नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी CLUB या चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत संवेदनशील पण खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, जो प्रत्येक व्यक्तीस जाणून घेणं आवश्यक आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, मासिक पाळीच्या काळात स्त्रीला स्पर्श केल्यास शरीरावर, मनावर आणि कधी-कधी आध्यात्मिक दृष्टिकोनातून काय परिणाम होऊ शकतात? हा विषय इतका रोचक आहे की ऐकल्यानंतर तुम्ही नक्की विचार कराल की आपण हे नियम का पाळायला हवेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा, कारण संवादातूनच आपण सत्य जवळ जातो. मासिक पाळी म्हणजे काय आणि शरीरात काय होतं? मित्रांनो, मासिक पाळी ही स्त्रीच्या शरीराची नैसर्गिक आणि अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. दर महिन्याला गर्भाशयाची आतील पडलेली थर बाहेर पडते, ज्याला आपण मासिक पाळी म्हणतो. या काळात हार्मोन्स बदलतात, शरीरात रक्तस्राव होतो आणि शरीर संवेदनशील बनतं. या काळात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती तात्पुरती कमी होते, त्यामुळे शरीर जास्त संवेदनशील आणि नाजूक होते. मानसिक दृष्टिकोनातून देखील स्त्री या काळात अधिक संवेदनशील असते, त्यामुळे योग्य काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. शारीरिक परिणाम आणि स्पर्श. मासिक पाळीच्या काळात स्त्रीला जास्त प्रमाणात स्पर्श केल्यास थेट शरीरावर काही तात्पुरते शारीरिक परिणाम होऊ शकतात. संक्रमणाचा धोका या काळात जास्त असतो, कारण शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. ह्या काळात अतिरिक्त स्पर्शामुळे हलका अस्वस्थपणा, मानसिक थकवा किंवा शरीराला आराम मिळण्यात अडथळा येऊ शकतो. त्यामुळे ह्या काळात स्त्रीला शांती देणं, तिला आरामात ठेवणं आणि जास्त स्पर्श टाळणं शिफारसीय आहे. मानसिक आणि भावनिक परिणाम. मासिक पाळीच्या काळात मानसिक स्थिती देखील बदलते. हार्मोन्समुळे मूड बदलतात, हलके अस्वस्थपणा, चिडचिड, चिंता किंवा तणाव यांचा अनुभव येतो. जर या काळात स्त्रीला जास्त स्पर्श, दबाव किंवा मानसिक ताण दिला गेला तर ती सहज अस्वस्थ किंवा उदास होऊ शकते. त्यामुळे मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी प्रेम, समजूतदारपणा आणि शांतता देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन. पुराण आणि संस्कृतीच्या दृष्टीने मासिक पाळी ही स्त्रीच्या शरीराची पवित्रता राखण्यासाठी दिलेली विश्रांतीची वेळ आहे. काही परंपरांमध्ये या काळात स्त्रीला धार्मिक कार्य किंवा पूजा करताना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला जातो. याचे कारण आहे की या काळात तिच्या शरीर आणि ऊर्जा संवेदनशील असते आणि ती शारीरिक तसेच मानसिक विश्रांती घेते. शास्त्रीय कारणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर मासिक पाळीच्या काळात संक्रमणाचा धोका थोडा जास्त असतो, कारण शरीराची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, रक्तप्रवाह जास्त असतो आणि शरीर संवेदनशील बनतं. त्यामुळे जास्त स्पर्श, इन्फेक्शन किंवा अस्वच्छता यामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. या काळात शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते आणि योग्य काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा एका गावातली कथा सांगायची, जिथे एक तरुण मुलगा आपल्या आईच्या मासिक पाळीच्या काळात तिला जास्त त्रास देत असे आणि तिच्या आरोग्य व मानसिक स्थिती खूप खालावली. पण जेव्हा त्याने आपल्या वर्तनात बदल केला, प्रेम आणि सहानुभूतीने वागू लागला, आईची तब्येत सुधारली आणि कुटुंबात शांतता आली. या कथेतून शिकायला मिळतं की जास्त स्पर्श किंवा ताण देणं फक्त शरीरावर नाही, तर मनावर देखील परिणाम करतो. पुराणांमध्येही असे उदाहरण आहेत जिथे स्त्रियांना संवेदनशील काळात विश्रांती देण्यात आली आणि त्यांच्या आरोग्य आणि मानसिक स्थिरतेला प्रोत्साहन दिलं गेलं. ह्या कथांमधून आपण शिकतो की काळजी आणि आदर ह्या काळात अत्यंत महत्वाचे आहेत. मानसिक शांतीसाठी उपाय. या काळात मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी काही उपाय उपयुक्त आहेत. शांत वातावरणात राहणं, प्रेमळ वागणूक देणं, ताण देणाऱ्या गोष्टी टाळणं आणि स्वतःला वेळ देणं ह्या उपायांनी स्त्री आरामात राहते. तिच्या भावनांना मान्यता देणं, संवाद साधणं आणि सहानुभूती दाखवणं ह्या काळात खूप महत्वाचं आहे. स्वच्छता आणि काळजी. मासिक पाळीच्या काळात स्वच्छता राखणं अत्यंत आवश्यक आहे. योग्य पॅड्स किंवा स्वच्छता साधनांचा वापर करणे, हात धुणे आणि शरीराला आराम देणे हे आरोग्यदृष्ट्या फायदेशीर आहे. ह्या काळात जास्त स्पर्श किंवा ऊर्जा घालवणाऱ्या हालचाली टाळाव्यात. निष्कर्ष आणि शिकवण. मित्रांनो, मासिक पाळी ही स्त्रीच्या जीवनाचा नैसर्गिक भाग आहे. ह्या काळात संवेदनशीलता लक्षात घेणं, आदर दाखवणं आणि योग्य काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपण प्रेम, सहानुभूती आणि समजूतदारपणा दाखवला तर स्त्री आरामात राहते, शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव किंवा मत नक्की लिहा आणि मराठी CLUB ला सबस्क्राईब करा, कारण इथं आपण फक्त माहिती सांगत नाही, तर जीवनात उपयोगी सत्य माहिती उलगडत आहोत. लक्षात ठेवा, योग्य काळजी आणि आदर ह्या काळात फक्त शरीरासाठी नाही, तर आत्म्यासाठी देखील आवश्यक आहे.